नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वटपौर्णिमा निमित्त जत शहरात वडाच्या वृक्षाची भक्तिभावानं पूजा. आज वटपौर्णिमेच्या निमित्तानं जत शहरातील विविध भागात पारंपरिक आणि श्रद्धेनं वडाच्या वृक्षाची पूजा करण्यात आली. विवाहित महिलांनी रंगीबिरंगी साड्यांमध्ये पारंपरिक अलंकारांनी सजून वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालत आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. जत शहरातील विद्यानगर परिसरात राहणाऱ्या भाजप महिला आघाडीच्या अध्यक्ष डॉक्टर ममता तेली, दया कुलकर्णी, शारदा तोडकर, प्रतीक्षा माळी यांच्यासह अन्य महिला यावेळी सामूहिक पूजनाचं आयोजन करण्यात आले होते. महिलांनी पूजनासाठी आवश्यक पूजन सामग्रीसह उपस्थित राहून विधिवत पूजा पार पडली. पूजा संपल्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून पारंपरिक पद्धतीनं फराळाचा आस्वाद घेतला. उत्सवाचा आनंद साजरा करताना सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान व भक्तिभाव स्पष्टपणे दिसून येत होता. वटसावित्री व्रताचे महत्त्व अधोरेखित करत महिलांनी एकमेकांना वडाच्या पानाचा आशीर्वाद दिला. काही ठिकाणी महिलांनी सामूहिक आरती घेत श्रद्धेनं वातावरण भारावून टाकले. जत शहरात पारंपरिकता, श्रद्धा आणि सौहार्द यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. वटपौर्णिमा हा स्त्रियांच्या निष्ठेचा, प्रेमाचा आणि संस्कृतीचा सण आजही तेवढ्याच श्रद्धेनं साजरा होतो, हे या दृश्यांमधून अधोरेखित झाले. वडाच्या झाडाभोवती दोरा गुंडाळून सप्तपदी घेतल्या आणि विविध पूजन विधी पार पडले. अनेक ठिकाणी सामूहिकरित्या पूजनाचं आयोजन करण्यात आले होते. वडाच्या झाडाला सात जन्मांचं प्रतीक मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी उपवास धरत अखंड सौभाग्याच्या कामनेसाठी वटसावित्री व्रत पाळले. काही ठिकाणी धार्मिक कथा, भजन आणि सामूहिक पूजन देखील पार पडले. या पूजेमध्ये आणि इतर अनेक महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. पूजनानंतर महिलांनी एकमेकींना फळ, मिठाई व सौभाग्य चिन्ह देऊन शुभेच्छा दिल्या. वटपौर्णिमा हा श्रद्धेचा आणि नात्यातील बंध अधिक दृढ करणारा सण असल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.